नमस्कार, आज आपण झटकन आणि पटकन अजिबात कडू न लागणारी कारल्याची भाजी कशी बनवायची हे बघणार आहोत. तर चला मग कारल्याच्या भाजीची रेसिपी बघूया.
ही भाजी तयार करण्यासाठी इथे मी एक कारलं घेतलेलं आहे. कारल्याचं सुरुवातीला आपण देठ काढून घेऊयात. आता याचे बारीक बारीक स्लेस काढून घेणार आहोत. कारलं शक्यतो हे बारीक बारीकच असं कापून घ्यायचं आहे, म्हणजे शिजताना लवकर असं शिजून जाईल. हे कारलं मी कापून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्या बिया काढून घेऊयात. कारल्याच्या या बियांमध्ये कडवटपणा असतो, त्याच्यामुळे आपण या बिया व्यवस्थित अशा काढून घेणार आहोत. या प्रकारे आपल्याला या बिया काढून घ्यायच्या आहेत. कारले हे आपल्याला मिठामध्ये चुरून घ्यायचं नाही आहे, हे आपल्याला कारले असेच याची भाजी करायची आहे. जर आपण हे मिठामध्ये चुरून घेतलं तर याचं पोषक तत्व निघून जातं, म्हणून मी याची अशीच भाजी करणार आहे. जर तुम्ही भाजी केलीत तर भाजी ही अजिबात कडू लागणार नाही. कारल्याची भाजी तयार करण्यासाठी इथे मी कढईमध्ये 2 चमचे तेल टाकलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा राई टाकून घेऊया. राई ही मस्तपैकी तडतडलेली आहे. ह्याच्यामध्ये आपण 1 चमचा जिरे टाकून घेऊया. जिरं व राई ही मस्तपैकी तडतडलेली आहे. जिरं व राई ही तडतडली की कारल्याची भाजी ही खूप सुंदर अशी तयार होईल व चवीलाही चविष्ट अशी होईल. आता ह्याच्यामध्ये आपण 7 ते 8 कढीपत्त्याची पाने टाकणार आहोत, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, 2 बारीक चिरलेले कांदे. कांदाही आपल्याला एकदम असा शिजवायचा नाही आहे, फक्त 1 मिनिट आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे. हिंग टाकून घेऊयात, पुरतं मीठ टाकून घेऊयात. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. त्याच्यामध्ये हे कारलं आहे हे आपण टाकून घेणार आहोत व अर्धा चमचा हळद. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपण कांद्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, त्या मिठाला पाणी सुटून ही कारली लवकर अशी शिजणार आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आपण ह्यावर झाकण ठेवून ही 8 ते 9 मिनिटं आपण शिजवून घेणार आहोत. 8 ते 9 मिनिटे झालेली आहेत. कारली ही शिजत आलेली आहेत.
9 मिनिटं ही कारली शिजत असताना मी 2 ते 3 वेळा ही कारली परतून घेतलेली होती. आता आपण ह्याच्यामध्ये गरम मसाला 1 चमचा आणि लाल तिखट 1 चमचा. आता हे व्यवस्थित आपण परतून घेणार आहोत. आता ही कारली शिजेपर्यंत 10 ते 12 मिनिटं सतत ही मिक्स करत राहायची आहे. कारली सतत अशी मिक्स करत राहिल्याने कढईला चिकटणार नाही, म्हणून ही कारली सतत अशी मिक्स करत राहायची आहे. 10 मिनिटे झालेली आहेत, कारली ही शिजलेली सुद्धा आहे. आता आपण ह्याच्यामध्ये गूळ टाकून घेऊयात. ह्याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट टाकणार आहोत. शेंगदाण्याचा कूट हा मी थोडा भरड असा वाटलेला आहे, म्हणजे जेव्हा आपण कारल्याची भाजी खाऊ तेव्हा तोंडाखाली जेव्हा शेंगदाण्याचा कूट लागेल ना तेव्हा खूप कारल्याची भाजी छान लागेल. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही देखील या पद्धतीने नक्की भाजी करून बघा. भाजी ही खूप सुंदर तर होईलच, पण कडू देखील लागणार नाही. न खाणारे सुद्धा तुमच्या घरातले आवडीने ही भाजी नक्कीच खातील. मध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. भाजी ही तयार झालेली आहे. किती सुंदर अशी ही भाजी दिसत आहे व चवीलाही अतिशय सुंदर अशी ही झालेली आहे. जर या भाजीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.